नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. Reading comprehension सॉल्व्ह करताना सगळ्यात महत्त्वाचा जो अडथळा विद्यार्थ्यांमध्ये येतो, नॉन टीचिंग पार्ट आहे, जो कुठे शिकवला जात नाही. कोणताही शिक्षक, कोणतंही पुस्तक यावरती आतापर्यंत म्हणजे तेवढं एम्फेसिस किंवा फोकस केलेलं नाही. तर तुम्हाला रीडिंग कॉम्प्रिहेन्शनमध्ये चांगले मार्क्स मिळवायचे असेल तर तो पाच ते सात ते दहा मिनिट जे आहे ना, तुम्हाला सगळ्यात जास्त काम करावं लागणार आहे तो तुमचा फोकस अटेन्शनवरती. आणि हा व्हिडिओमध्ये आपण फोकस तुमचा रीडिंग कॉम्प्रिहेन्शनला कसा एका ठिकाणी असायला पाहिजे याचे नियम मी तुम्हाला सांगणार आहे. आणि रीडिंग कॉम्प्रिहेन्शनची ही जी विनिंग स्ट्रॅटेजी जी आहे ती तुम्हाला एक्झाममध्ये तुम्हाला कामी येणार आहे. सगळ्यात अगोदर बघा, आता reading comprehension ज्यावेळेस तुमचं येणार आहे, ज्यावेळेस passage येईल ना, तर passage असाच वाचायचा नाही. Passage वाचत्या वेळेस पेन पेनाचं उलटं उलट्या साईडनं काय करायचं, म्हणजे जिकून जिथून लिहितो आपण तो नाही, पण दुसऱ्या साईडनं काय करायचं की स्क्रीनवर तू लेफ्ट टू राईट फक्त काय करत राहायचं की तुमचा पेन जो आहे तर तो गेला पाहिजे आणि तुमची नजर आणि तुमचं माइंड त्या पेनला फॉलो करत करत गेलं पाहिजे. तुम्हाला उत्तर ऑटोमॅटिक सापडायला लागेल. ही महत्त्वाची टीक आहे ट्रिक आहे. ठीक आहे. फोकस शिवाय reading comprehension शक्य नाही. तुम्ही जर असंच जर काय म्हणताल की ओझरत्या नजरेनं वाचलं आणि तुम्ही जर म्हटलात की याचं उत्तर मला येतील, त्याच्याशिवाय शक्य नाही आहे. ठीक आहे. थोडासा खूप काही विशेष असं लक्ष करायचं, फार ध्यानधारणा वगैरे तेवढं पण नाही, थोडंसं फक्त वाचताना लक्ष करायचं. रीडिंग कॉम्प्रिहेन्शनमध्ये बहुतेक प्रश्न चुक्याचं चुकण्याचं मुख्य कारण जे असतं ना ते म्हणजे फोकस नसणे. ज्यावेळेस तुमचा हंड्रेड पर्सेंट फोकस असतो त्यावेळेस तुमचा passage जो आहे तर तो कमी वेळात आणि अचूकपणे जे आहे ना तर तुम्ही त्याचे उत्तर देऊ शकता. त्यामुळे फोकस महत्त्वाचा आहे. तुमचे लक्ष जे आहे तर नक्की कोण चोरत आहे हे देखील आपण समजून घेऊया. अगदी आपण बेसिकपासून हा जो reading comprehension mastery course आहे तर तो घेत आहोत. म्हणजे तुम्ही या अगोदर आयुष्यामध्ये कुठल्याही परीक्षेची तयारी केली नसेल, कुठलीही एक्झाम दिली नसेल, तरीही हा रीडिंग कॉम्प्रिहेन्शनचा कोर्स तुमच्यासाठी जबरदस्त आहे. कारण आपण तुमचं लक्ष कोण चोरता आहात इथून त्या एक्झाममध्ये तुम्हाला नेमकं काय काय येईल किंवा फोकस तुमचा कशा पद्धतीने स्ट्रॉंग व्हावा, इथून तर आपण परीक्षेमध्ये एक्झॅक्ट आतापर्यंत कोणकोणते प्रश्न आलेले आहेत आणि कशा प्रकारचे येतात याच्यावरती गेलेलं आहे. बघा, फोकस कमी होण्यामागे बहुतेक वेळा तुमच्या सवयी ज्या आहेत ना तर त्या जबाबदार असतात आणि त्या खऱ्या कारणांना जर तुम्ही ओळखलं तर तुमचा अल्टिमेटली फोकस जो आहे तर तो फक्त रीडिंग कॉम्प्रिहेन्शनवर नाही तर तुमच्या ओव्हरऑल परीक्षेच्या तयारीवरती देखील होणार आहोत. तर त्यामध्ये सगळ्यात अगोदर काय आहे की तुमचे एक्सटर्नल ऑब्स्टॅकल्स आहेत आणि काही इंटरनल ऑब्स्टॅकल आहे. काही मनाचे अडथळे आहेत, काही बाहेरचे अडथळे आहेत. कोणकोणते आहेत तर ते पाहूया. सर्वात मोठा अडथळा आहे की तुमचा मोबाईल. तुमचा मोबाईल तुमचा सगळ्यात मोठा अडथळा आहे. मोबाईल चांगलाही खूप आहे पण त्यापेक्षा वाईटही जास्त आहे. त्यामुळे आपल्याला काय घ्यायचं आहे तर ते आपल्या हातात आहे. इतर ज्या गोष्टी आहेत बाकीच्याच गोष्टी जास्त झालेल्या आहेत, त्यामुळे मोबाईल जो आहे तर तो वाईट आहे. सतत येणारी नोटिफिकेशन, तुमचं यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, स्नॅपचॅट असेल, पन्नास ॲप्लिकेशनचे नोटिफिकेशन येणे काय होतं की तुमचं डिस्ट्रॅक्शन होतं, फोकस तुमचा लूज होतो. आणि आजकाल प्रत्येक विद्यार्थी विचारतो की सर फोकस कसं करावं, फोकस कसं करावं हे कोणी सांगत नाही आणि ते शिकवत नाही, म्हणून डिस्ट्रॅक्शन आहे. आणि तुम्ही एक लॉ ऑफ परफेक्शन आहे, तुम्ही त्याच गोष्टीत परफेक्ट होता जी गोष्ट तुम्ही वारंवार करता. आणि आपण कोणती गोष्ट रोज डेली प्रॅक्टिस करतो twenty four by seven, that is a distraction, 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 distraction. Message आला की लगेच तिकडं व्हॉट्सअप आलं, तिकडं लगेच यूट्यूब आलं तिकडं, आणि आपल्याला फोकस करायला खूप अवघड आहे. मी तुम्हाला खरं सांगतो, आजच्या जगामध्ये या आजच्या युगामध्ये जर तुम्हाला स्पर्धा परीक्षेतून पद मिळवायचं आहे ना, तुम्हाला खूप काही विशेष करायचीच गरज नाही. इतिहासातले सगळ्यात कमजोर पिढी जी आहे ना, किंवा कमजोर माइंडसेटची जी पिढी आहे ना, तर ती सध्याची आहे. कारण काही क्रिएटिव्हिटी नवीन नाहीच आहे, सगळं फक्त त्या मोबाईलच्या स्क्रीनवर चालू आहे. तुम्ही फक्त स्वतःचा फोकस आणि माइंड कंट्रोल करा, तुमची नोकरी पक्की आहे. Then social media, messages, news आहे. एकाच वेळी अनेक कामे करण्याची सवय लागलेली आहे. मल्टीटास्किंग आहे, पोरं कानात हेडफोन वापरून लिहिण्याचं किंवा अभ्यास करण्याचं करतात. ठीक आहे, मोबाईल कंट्रोल झाला तर तुमचा फोकस जो आहे तर तो ऑटोमॅटिक वाढेल. बघा, तुम्हाला मी अशा गोष्टी सांगत नाही की ज्याने पायाजवळचा फायदा होईल, मी तुम्हाला दूरचा फायदा पाहायला शिकवतो आणि दूरचा फायदा कसा ओळखून तो दूरचा फायदा कसा करून घ्यायचा हे साठी सांगतोय मी. Reading comprehension मी तुम्हाला सरळ सरळ एखादा पॅसेज दिला असता चला परवा हे करा, हे पण केलं असतं. पण आपली तयारी जी आहे ना तर ती पुस्तकाने, पॅसेजने किंवा व्होकॅब्युलरीने होत नाही, तयारी मनाने होत असते. म्हणून तुमचं मन धजलं पाहिजे. सोप्या गोष्टीतून अवघडाकडे आपण जाणार आहोत. तर एका जीनियस माणसाप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे की ही जी स्पर्धा परीक्षा आहे तर ती आपल्याला पार करायची आहे. तुमच्या मनातले काही विचार जे आहेत ना तर हे तुमचे दुसरे मोठे मोठे अडथळे आहे. मग तुमचं ब्रेकअप झाला असेल, गर्लफ्रेंडसोबत भाई भांडणं झालं असेल, काही दुसरे वादविवाद दुसरं काही असेल, वा हे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना तर ते तुमचं लक्ष विचलित करून घेतात. आणि जेव्हा तुमचा पॅसेज येतो त्यावेळेस वाचायच्या आधी तुमच्या मनात काय चालू आहे, दुसरंच काही जर गोंधळ जर चालू असेल तर तुम्हाला ते घाईघाईत वाचावं लागतं किंवा तुमचा फोकस होत नाही आणि दुसरे विचार चालू असतात आणि अगोदरच जे निगेटिव्ह विचार आहेत ना तर त्याची निगेटिव्ह एनर्जी येते आणि सोप्या सोप्या प्रश्नांचे उत्तर जे आहेत तर ते देखील तुम्ही काय करतात की चुकवतात. आता फोकस जे आहे तर तो तुमचा फोकस असायला पाहिजे चांगला, याच्यासाठी काय काय करायचं पहा. सगळ्यात अगोदर फोकस जे आहे ना तर ही एक ट्रिक आहे, एक स्किल आहे आणि ती प्रॅक्टिसनेच तुम्ही मास्टर करू शकता. ठीक आहे, यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, हे नियम जे आहे तर ते वाचनावरती तुम्हाला लावायचे आहेत. कोणकोणते नियम आहेत बघा.
सगळ्यात अगोदर वाचनाच्या वेळेस तुमच्या मनाची तयारी करायची आहे. मनाची जर तयारी असेल तर आणि तरच तुमचं वाचन जे आहे तर ते सोपं जाईल, त्याच्याशिवाय तुम्हाला सोपं जाणार नाही. सगळ्यात अगोदर शांत व्हायचं. ज्यावेळेस Reading Comprehension आपलं करायचं आहे तर त्यावेळेस तुम्हाला शांत व्हायचं आहे. अगदी कोणत्याही गोष्टीचा काहीही विचार करायचा नाही. जर तुम्ही विचार करत बसले तर तुमचं reading comprehension जे आहे तर तो वेळ तुमचा चालला जाईल. डोळे बंद करते शांत राहायचं, निगेटिव्ह एनर्जी काढून टाकायची, पॉझिटिव्ह व्हायचं, घाई करायची नाही आहे आणि थोडंसं सिरियसली करायचं, कारण तुमच्याकडे वेळ आहे, वाटतं तुम्हाला तुमच्याकडे भरपूर वेळ आहे, नाही, त्यामुळे थोडाच वेळ करा, पण स्पेसिफिकली इतक्या सिरियसनेसने करा की तुम्हाला परत करायची गरज नाही पडली पाहिजे. ठीक आहे. Then मोबाईलचे नोटिफिकेशन जे आहे ना तर ते कंट्रोल करा, ऑफ करायचं आहे. तुमचा वेळ आणि जे नोटिफिकेशन आहे म्हणजे अभ्यासाच्या वेळेला तुमचे नोटिफिकेशन आलेले नाही पाहिजे. मोबाईल दूर ठेवा वाचनाच्या वेळी, मोबाईल सायलेंट किंवा एअरप्लेन मोडवर ठेवा. सोशल मीडिया जे आहे ना शक्यतो तुमचे बंदच असायला पाहिजे, कारण let's say की तुम्ही जी के जी एसची तयारी करतायत आणि तुम्ही वन लायनर ठोकळा जो आहे तर तुम्ही तो वाचला, ठीक आहे, वाचला म्हणण्यापेक्षा दोन तास तुम्ही काय केलं, वाचन केलं अगदी फोकस होऊन. नंतर तुम्ही काय केलं, पंधराच मिनटं तुमचा हेडफोन लावलं आणि गाणे किंवा तुम्हाला जे गोष्टी आवडतात त्या किंवा मग रील्स पाहिल्या. मग जे वन लायनरचे जे फोल्डर तुमच्या मनामध्ये जे तयार होत होते, माइंडमध्ये जे तयार होत होते, त्याच्या जागे काय येतात, मग ते गाणे येतात, बसतात. आणि इंटरनेटमुळे आणि याच्यामुळे काय आहे की अभ्यासाचे जे फोल्डर जे आहेत तर ते निघून जातात, टेम्पररी याच्यामध्ये असतात, ते मेमरीमध्ये सेव्ह होतात आणि ते लॉंग टर्म मेमरीमध्ये सेव्ह होत नाही आणि मग ते चालले जातात. म्हणून इंस्टाग्राम जे आहे हे तुमचा महत्त्वाचा मोठा शत्रू आहे, ओळखा. मोबाईलपासून दूर राहा, मल्टीटास्किंग नको. पॅसेज तर पॅसेजेस, फक्त दहा मिनिटाची स्ट्रॅटेजी तुम्हाला सांगणार आहे. रोज फक्त आरसीसाठी दहाच मिनिटं द्यायचं आहे. रोज वाचनाची सवय लावायची आहे. मॅरेथॉन आहे हे, काही स्प्रिंट नाही आहे, शंभर मीटर पळायचं नाही आहे तुम्हाला, हे सोळा मीट सोळा किलोमीटर पळायचं आहे, असं हे मॅरेथॉन आहे. सातत्य, कंटिन्युटी महत्त्वाची आहे. रोज ठराविक वेळ द्या वाचण्यासाठी, फक्त दहाच मिनिटं वाचन करायचं आहे, ठीक आहे. त्यावेळी सराव करा, अगदी दहा मिनिटं तुम्हाला वाचन करायचं आहे. सोप्यापासून सुरुवात करायची आहे आणि जिद्द आणि चिकाटी ठेवा. त्यानंतर तुमचा दहा मिनिटाचा, नव्वद नाही, दहा मिनिटं, किती, दहा मिनिटाचा तुमचा डेली रीडिंग गेम काय असणार आहे ते सांगतो. बघा, रोज हा प्लॅन तुम्हाला फॉलो करायचा आहे. आपल्या ॲप्लिकेशनमध्ये जे Reading Comprehension आहे त्यामध्ये देखील तुम्हाला रीडिंग मटेरियल प्रोव्हाइड केलेलं आहे किंवा तुमचं एक्सटर्नल रिसोर्स असेल तर तो देखील करू शकता. सुरुवातीचे एक ते दोन प्रश्न जे आहेत ना, एक ते दोन मिनिटामध्ये तुम्हाला काय करायचं, अगोदर प्रश्न वाचून घ्यायचे. किती मिनिटापर्यंत, एक ते दीड मिनिटापर्यंत किंवा दोन मिनिटापर्यंत. अगोदरच्या बिगिनर लेवलला आपण काय करणार आहोत की दहा मिनिटासाठी हा एक बिगिनर फ्रेंडली आपण हे रुटीन आणि प्रॅक्टिस सुरू करणार आहोत. म्हणजे दोन मिनटं तुम्ही काय करायचं, अगोदर प्रश्न वाचून घ्यायचे, passage वाचायचा नाही. नंतर मग दोन ते सात मिनटं काय करायचं आहे तुम्हाला, passage carefully वाचायचा आहे. काय, दोन ते सात मिनिटापर्यंत म्हणजे पाच मिनिटापर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, रीडिंग कॉम्प्रिहेन्शनसाठी तुमचा passage जो आहे तो कंप्लीट वाचून घ्यायचा आहे. दोन मिनिटं प्रश्न वाचायचे, पाच मिनिटं आहे आणि नंतर राहिलेले जे तीन मिनिटं आहे प्रश्नांची उत्तरं पटापट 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 द्यायला सुरुवात करायची. ठीक आहे, प्रश्नांचं उत्तरावरती क्लिक करणं खूप मोठी गोष्ट नाही आहे, समजून घेणं खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्यासाठी पाच ते सहा मिनिटं जरी लागले तरीही हरकत नाही. ठीक आहे, चला, ही जी आहे ही तुमची स्ट्रॅटेजी आहे, ही प्लॅनिंग आहे. तुमच्या विजयाची सूत्र जी आहे ना तर ती सगळ्यात महत्त्वाचा फोकस आहे. ठीक आहे, फोकस आहे आणि नंतर तुमची मानसिक तयारी देखील महत्त्वाची आहे. आणि मी आशा करतो की तुमची मानसिक तयारी जी आहे तर ती झालेलीच असणार आहे. आणि अडथळे जे आहेत तर ते तुम्हाला ओळखायचे आहे, कोण तुमचं लक्ष चोरून घेऊन जात आहे, काय सवयी आहे ज्या तुम्हाला सोडायच्या आहेत आणि चांगल्या सवयी कोणत्या ज्या आहेत तर त्या इम्प्लिमेंट म्हणजे करायच्या आहेत. जसं की दहा मिनिटाचं डेलीचं जे आहे तर तुम्हाला ते स्केड्यूल करायचं आहे. ठीक आहे, लक्षात घ्या, कन्सिस्टन्सी ही जी आहे ना ही फोकस वाढवण्याची गुरुकिल्ली आहे. रोज जर तुम्ही ठराविक वेळेला जर तुम्ही ते काम करणार तर तुम्ही त्या गोष्टीमध्ये परफेक्ट होत जातात. हा निसर्गाचा नियम आहे. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. परत भेटूया पुढच्या व्हिडिओत. राम राम.